ठाण्यातील साठे नगर मधील श्री कैलास फॅमिली रेस्टॉरंट आणि त्याजवळील पानपट्टीवरील युवकाला पंचवीस ते तीस जणांच्या टोळीने तलवार आणि बांबूने मारहाण करण्यात आली. कैलास फॅमिली रेस्टॉरंट जवळच पानपट्टीवर हफ्ता देना होगा, हम कौन है मालूम है क्या या शब्दात बोलून गल्ल्यावरील पस्तीस रुपये घेऊन गेल्यानंतर काही वेळाने तीन स्कॉर्पिओ आणि सात ते आठ मोटरसायकल वर पंचवीस ते तीस जणांच्या जमावाने पानपट्टीवरील युवकाला हल्ला चढवला. त्यात तलवारीने व बांबूने मारहाण करत होते. तेवढ्यात मालकाने येऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर युवकाला छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले. त्यानंतर त्यांचा पोलिसांनी जबाब घेतला असून युवकाचे म्हणणे आहे तो जबाब त्यांनी खोटा नोंदविला आहे. फक्त पाच जणांचीच नावे टाकण्यात आली. जावेद खान, असलम खान, अपू निजाम शेख, अमीर शकील, शानू, मोहसिन, रिहान उर्फ बाबा, ऐजू, अजहर अशी आहेत. पुढील तपास चालू आहे.
क्या नाम है आपका और आपके साथ क्या मतलब आपका दुकान है क्या है, पान टपरी क्या है, कैसा हो गया?
पान टपरी है, मेरा नाम अर्जुन किवंडे, साठे नगर नाके पे।
कहाँ पे है पान पान टपरी? अच्छा, फिर?
तो मेरे साथ में ये हुआ कि तीन बंदे आए, उसमें से एक जन को मैं शकल से मतलब पहचानता हूँ, उसका नाम शकील है।
हाँ.
तो वो मेरे से दो बॉक्स गोल्ड फ्लेक मांगा, मैंने उसको दो बॉक्स गोल्ड फ्लेक दिया। तो मैंने उसको पैसा मांगा तो पैसे के बजाय मुझे लापा मारा। तो मेरे को लापा मारने के बाद में बोला क्यों मार रहा है, तो वो बोलता है मैं पहचानता नहीं है कि अप्पू भाई के आदमी है हम लोग।
कौन सा भाई के?
अप्पू भाई के।
आपको भाई.
तो बोला कौन अप्पू भाई? बोलता अप्पू निजाम शेख, पहचानता नहीं है क्या भोसड़ी के, हफ्ता लगेगा तेरा।
अच्छा.
तो मेरे गले में वो जो दो जन थे वो मेरे गले में हाथ डाल के पैंतीस सौ रुपये निकाले। पैंतीस सौ रुपये निकालने के बाद में फिर उन लोग धमकी दे के गए कि कल भी आएंगे हफ्ता लेने के लिए, रेडी रहना, और गाली गलौज किए मेरे साथ में। फिर मेरे भाई लोग गणपति लेके आए। गणपति लेके आने के बाद में उसके बाद में गणपति का ये तैयारी चालू था। तैयारी चालू होते समय आठ नौ बाइक और तीन फोर व्हीलर आई और उसके अंदर तीस पैंतीस लड़के लोग थे। वो लड़के लोग।
मेरा मेंटली दिमाग अभी फिलहाल खराब हो गया है.
मतलब जो जो हुआ था वो पुलिस.
काय हथियार बिथियार लावून आणि ह्याला मारायला लागले. आम्ही गणपतीतून बाहेर निघतोय तर बघतोय तर मला आले मारायला. मग मी सोडवायला गेलो नाही तर याला मारून टाकले असते.
बरोबर.
आणि बोलायला लागले, हप्ते लागेल, ओळखतोय का हा आम्हाला, असं तसं. आणि मारायला लागले, मला पण तलवार लागले.
याच्या अगोदर असं झालं होतं का? पहिल्यांदाच घडले?
नाही, ह्याच्या अगोदर पण यांची एवढी परिसरात धतिंग आहे. हे लोक ह्याच्या अगोदर पण परिसरात लय धतिंग करतात हे लोक. ह्यांच्या खिलाफ कोण जात नाही, कोण काय करत नाही. आणि हेच विनंती आहे पोलीस पोलीस स्टेशनशी आणि साहेबांशी की ह्याच्यावर आम्हाला न्याय भेटलं पाहिजे. हे लोक कधी आय दिवसात कधी पण हे लोक धतिंग करतील, कधी पण काय पण करतील, कोणाला पण मारतील. रुपये गल्लेतून काढून गेले तर ते पोलीस पोलिसनी मेंटेन नाही केलं की हा बाबा पस्तीसशे रुपये काढून घेऊन गेले आणि ते हप्ता मागतात हे, तर ते ते मेंटेन नाही केले. त्यासाठी आम्ही हे रिक्वेस्ट करतो की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आणि हे अगो काय पण करून हे फासवा फसवी पण करू शकतात ते आम्हाला. जसं आज आम्ही हे करतोय तर हे लोक काय पण टाकून आम्हाला पण फसू शकतात ते. आणि काय ह्याच्या नंतर पण काय झालं तर हे सगळ्यांचंच नाव राहणार आहे. माझ्या वडकीने मी बघितलं तेव्हा अप्पू शेख, अप्पू निजाम शेख, असलम खान, सानू शेख, मोहसिन शेख, शकील आणि जावेद, अज्जू, अमीर अमीर अजहर, एवढे पोरांचं आम्ही जे ज्याला ओळखतोय ते लोक आलेले सगळे मारायला, तर ह्यांचं नाव पण मेंटेन नाही झालंय तिथे पोलीस स्टेशन.
याचं पोलीस स्टेशनमध्ये जो तक्रार घेतलेली आहे त्यांचे नावं त्यामध्ये मेन्शन केले की नाही?
नाही, ते बोललेलो, बाकी मेन्शन नाही केले. माझे ते स्टेटमेंट घेतले नाही, मला I witness बनवले. बाकी मला पण मार लागलेला, दुकान माझीच होती. हे लोक अगोदरपासून तिथे अगोदरपासून पण हे जे अगोदर पण ह्यांचे धतिंग वितिंग चालू होते तेव्हा पण बोललेले. बाकी आता दुकानात पोहोचले, मारहाण करतात आहे. तर ह्यांच्याशी कधी पण भीती आहे, कधी पण हे लोक करू शकतात ते, कधी पण मारू शकतात ते, काय पण करू शकतात ते. त्याच्याशी एवढंच विनंती आहे प्रशासनाला की मला न्याय भेटली पाहिजे.